आज आपण पाहणार आहोत मसालेदार चण्याची डाळ कशी बनवायची. अगदी आपण बाहेरून विकत आणतो तशीच ब म्हणजे घरी सेम टेस्ट लागते आपल्याला आणि अगदी बघ बनवायला देखील सोपी आहे, झटपट बनवून तयार होते. आणि सध्या कसं पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, त्याच्यामुळे सगळ्यांनाच असं घरी बसल्यावर छान छान काहीतरी नवीन नवीन खाण्याची इच्छा होते. तर अशा वेळी आपल्याला पटकन असा हाताशी असणारा पदार्थ लगेचच बनवून तयार होईल किंवा आपल्याकडे स्टोअर असेल तर तो आपण पटकन घेऊन खाऊ शकतो. तर बनवायला देखील सोपा आहे. इथे मी एक वाटी चना डाळ घेतली होती आणि ती छान रात्रभर पाण्यामध्ये मी भिजवत ठेवलेली आहे व थोडेसे शेंगदाणे घेतले, ते देखील मी रात्रभर पाण्यामध्ये भिजवत ठेवलेले आहेत. तर अगदीच आपल्याला खुसखुशीत आणि मधून देखील सॉफ्ट आपल्याला जर चना डाळ बनवायची असेल तर त्याच्यासाठी तुम्ही ह्याच्यात हवं तर थोडासा सोडा घातला तरी चालेल किंवा किमान ही डाळ चार ते पाच तास तरी भिजली गेली पाहिजे. तर आता मी ह्यातलं पाणी सर्व पाणी काढून घेणार आहे. पूर्णपणे आपल्याला ही डाळ कोरडी करून घ्यायची, अगदीच कडकडीत क-, कोरडी नाही करायची आहे, तर हलकंसं त्यातलं पूर्ण पाणी निघून गेलं पाहिजे. छान अशी डाळ कोरडी झाली पाहिजे. जर त्याच्यामध्ये पाणी राहिलं तर डाळ लूज पडण्याची शक्यता असते आणि जेव्हा आपण तळतो तेव्हा ती तेल देखील जास्त घेते, त्याच्यामुळे ही डाळ छान व्यवस्थित आपल्याला कोरडी करून घ्यायची आहे. तर इथे मी एका कपड्यावर ही डाळ अशा पद्धतीने पसरवून घेणार आहे, जेणेकरून ती छान सुकली पाहिजे. एक अर्धा तास मी ह्याला छान असं फॅनच्या हवेला सुकवून घेणार आहे. तर तुम्ही इथं पाहू शकता मी अशा पद्धतीने त्याला छान हात वगैरे देऊन घेणार आहे, जेणेकरून ती एक एक करून सगळीकडे व्यवस्थित पसरल्या जाईल आणि ती पटकन सुकेल. तर एक पाच, म्हणजे एक दहा ते पंधरा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता यातलं पाणी पूर्णपणे निघून गेले आणि डाळ देखील आपली छान सुकलेली आहे. तर इथं पाहू शकता तुम्ही आपली डाळ छान अशी कुठेही हाताला पाणी किंवा लगेचच निसटत नाहीये, छान कोरडी झालेली आहे. तर इथे मी कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलं होतं. तर तुम्ही, अ, तुमच्याकडे मोठे मोठ्या चाळण्या असतील तर तुम्ही त्या चाळणीने देखील अशी अशा पद्धतीने तळली तरी हरकत नाही, किंवा डायरेक्ट तेलामध्ये जर बारीक, अ, झाऱ्या असतो आपल्याकडे तर त्यांनी, अ, डायरेक्ट टाकली तरी हरकत नाही. पण आणि अगदीच कुणाकडं नसेल तर तुमच्याकडे आपण जे तूप गाळतो किंवा चहाची चाळणी असते आणि जी आपण तेलासाठी वगैरे, अ, वापरतो तर त्या अशा चाळणीने तुम्ही त-, तळली तरी चालेल, हरकत नाही. पण इथे माझ्याकडं जी कढईची साईज आहे त्याच्यानुसार मी ही चाळणी वापरत आहे.
तर याच्यामध्ये मी डाळ घालून घेतली आहे आणि आता तुम्ही पाहू शकता झाऱ्याच्या साहाय्याने देखील मी ही डाळ तळून घेणार आहे. मी एक तुम्हाला असं जे काही अवेलेबल आहे त्याच्यामध्ये सुद्धा ही डाळ आपल्याला तळून छान तयार करता येते. तर तुम्ही पाहू शकता ही डाळ छान अशी वरती आली होती. अशाच पद्धतीने मी सर्व डाळ तळून घेतलेली आहे. आता शेंगदाणे देखील मी अशा पद्धतीने तळून घेतलेले आहेत आणि लसूण लसूण मी हे पूर्णपणे सोलून घेतला नव्हता, थोडेसे त्याला साल ठेवलेलेच होते. आता याच्यामध्ये कढीपत्ता कढीपत्ता जर तेलात टाकला तर तो थोडासा ओला होता, त्याच्यामुळे तो असा तडतड उडतो. कढीपत्ता देखील छान कडक असा तळून घ्यायचा आहे आपल्याला, खुळखुळ आवाज येईपर्यंत. आता हे सर्व मिश्रण आपण एकजीव करून घेऊया. डाळ देखील छान अशी कडकड कुरकुरीत अशी मस्त तळून तयार झालेली आहे आणि शेंगदाणे, कढीपत्ता, परत आपण जो लसूण तळून घेतला होता तो देखील याच्यामध्ये सर्व मिश्रण आपण एकजीव करून घ्यायचं आहे. आता इथे मी एक वाटी थोडंसं एक चमचा मी ह्याच्यामध्ये लाल तिखट घातलेला आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीच्या प्रमाणानुसार कमी जास्त केलं तरी चालेल किंवा तुम्ही याच्यामध्ये हिरवी मिरचीचा वापर केला तरी चालेल, काही हरकत नाहीये. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तरी एवढ्या डाळीच्या प्रमाणाला मला एक चमचा मीठ घातलेलं आहे मी. आता याच्यामध्ये आपल्याला एक चमचा चाट मसाला घालायचा आहे. इथे मी एक अर्धी अर्धा चमचा साखर देखील घातलेली आहे. साखर पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही तुमच्या आवडीच्या प्रमाणानुसार साखर घाला, पण साखरेने एक छान टेस्ट येते म्हणून मी साखर घातलेली आहे. आता मी याच्यामध्ये चाट मसाला घातला. आता हे सर्व मिश्रण आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथं पाहू शकता असा मस्त असा कुरकुरीत. तर तुम्ही पाहू शकता आपली जी डाळ आहे ती छान अशी बनवून तयार झालेली, मस्त कुरकुरीत खुसखुशीत देखील झालेली आहे आणि खायला देखील टेस्टी झालेली आहे. अगदी तुम्ही मार्केटमधून पॉकेट भेटतात तशी सेम आपले घरी बनवून तयार होते. तर अशाच नवनवीन व चमचमीत रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा, आनंदी रहा.